So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपला दिवस तिसरा आणि आज आहोत आम्ही तुळजापूरमध्ये आणि आता आम्ही बसलो चहा घ्यायला. इकडं आई, इकडे बघा, गुड मॉर्निंग तरी बोला कमीत कमी. आणि एवढा मी संपवणार आहे अख्खा आता. आणि तिकडं आईचा बिस्किट पुढे विट्टा मारी.
मारी बिस्किट.
तर काय, आता आम्ही निघालो आहोत अभिषेकसाठी सर्व रेडी होऊन आणि ही आमची इकडे पब्लिक आहे अख्खी. चला चला, निघा निघा.
घेऊच नका, मी सांगते त्यांना, नका घेऊ.
आणि आम्ही पाच सहा जण आहेत, म्हणजे हे जे जोडपे आहेत त्या आणि मी, आम्ही गाभाऱ्यात जाणार आहोत. जर तिकडं शूट करता आला अभिषेकला तर तो घेईन, नाही तर मग नाही घेणार, बाहेरचंच घेईन. जर घेता आला मंदिरातलं तर घेईन, बघू अलाउड असेल तर. अलाउड तर नसेलच, पण तरी पण बघू. काहीच आता अभिषेकच्या लाईनमधून आम्ही आलो आणि खाली गर्दी बघा.
जय महिषासुरवासिनी दैत्यासुरवासिनी सर्वारी शर्वते तारिक संजीवनी जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाताळ देखते नाही चारी शमले परंतु ना बोलले काही काही वार करता वल्लो प्रवाही देतो भक्ता लागे देतो दासा लागे पाऊस लाही. जय देवी जय देवी जय महिषासुरवासिनी दैत्यासुरवासिनी सर्वारी शर्वते तारिक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदन होती विद्याशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा अंबेदकर.
Hello guys.
हात जोडा, हात जोडा लागले, हात जोडा, हात जोडायला सांगितलं. तर आमचं मगाशी दर्शन वगैरे झालं, डायरेक्ट आतमध्ये जाऊन अभिषेक घातला, कारण की डायरेक्ट माथा टेकून डायरेक्ट देवीच्या इथं आणि गोंधळ वगैरे झाला पूर्ण. आणि आता आम्ही आलो तिथे नाश्ता करायला, फोटो वगैरे फुल काढले. आतमध्ये देवीची काही व्हिडिओ घेताना आले, अभिषेक वगैरे करताना, बट ओके मध्ये आम्हाला दर्शन झालं 5 जणांना. हॅलो गाईज, गाईज अँड म्हशीज अँड पाडूज. तर आता आम्ही आता उतरलेलो आम्ही दुपारचं जेवण करायला. काय पाहिजे? सोलता येतं का बटाटे? तुम्हाला पण तुम्ही DM करा जर कांदा कापायचा असेल तर. फास्ट फास्ट. तुम्हाला विचारलाच नाही, तुम्हाला विचारलाच नाही पण मी.
रडू नकोस.
आणि बिनकामाच्या तेवढंच येतं फक्त.
चल घे की लवकर.
तिकडचं काम नको. तर गाईज आता आम्ही बसलो जेवायला आणि आता डायरेक्ट आम्ही जेवल्यानंतर भेटू तुम्हाला पंढरपूरला.
30 तारखेला रिटायरमेंट आहे.
भाऊ
गौरीकडे लक्ष ठेवा, ती रस्त्यावर जाते. हा पाणी हात धुवायचा आहे.
दीदी पाणी जरा टेक्निकल प्रॉब्लेम झालाय.
<laughs> तर आम्ही आता
पावला उचलून घ्यायला लागल. नाही, पाच पावला, पाच पायऱ्या.
तर आता आम्ही पोचलो पंढरपूरमध्ये. आता आम्ही चंद्रभागेमध्ये नाना करता नाही जाणार.
उलटा करायचं.
त्यात जमतच नाही बोला तर ट्राय करतोय.
फुल झाला फटकन.
ओ माऊली, बडबड कमी करा, चला की.
चला की ओ माऊली, पुढे चल का.
सरका माऊली, माऊली सरका.
ओ ताई, चला की.
आणि ही आमची सगळी वारकरी मंडळी आणि घरी गेल्यावर टालकरी होता ना सगळी. इथं वारकरी आहे. हा? काय?
मध्ये बसल्यावरच त्यांचा.
अरे पटेल ज्वेलर्स गप. बघा, पोरा असले असं असता.
ऍड करते का तू? प्रमोशन करतोय का?
हा, अरे ही पटेल ज्वेलर्स वाली कामाला पटेल ज्वेलर्स मध्ये आणि प्रमोशन दुसऱ्या पेढीचा करतात.
काढून टाकतील ना काय दुसरी.
मग.
बिगी बिगी चला, बिगी बिगी.
बिगी बिगी चला. माऊली चला, माऊली शोधा आता एक.
आम्ही इकडची नको की.
हा?
इकडची नको की.
चांगली असते होय इथली, चांगली असते.
बघितलं ना, डायरेक्ट दर्शनाला जाऊ.
काही आमच्या काकांचा बर्थडे झालेला आहे, तुम्ही बघू शकता. केक कापलेला आहे काकाई. मला सरळ चालायला लागेल, नाही तर माझा पण बर्थडे व्हायचा. हा.
खाली बघा रे, केक कापा. कापलेला पहिला.
काय काय कोण काय हेजबेंड कुठला हेडबेंड का तुमचा हेडबेंड? हेजबेंड कुठे? हा? नका बोलू, कॉपीराईट येईल. अरे नाता. नाता.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
पुढचा बोला.
जय जय राम, एवढाच आहे. जय जय राम, जय जय राम.
हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल.
जोर से बोलो. मटर पनीर, मटर पनीर.
पनीरची पावर आलेली आहे.
जास्तच पनीर खाल्लं वाटतं. तुम्ही तर बोलूच नका, तुम्ही बोलू नका.
गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत चंद्रभागेमध्ये आणि आता ज्यांनी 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 पाप केलेले आहेत ते आता धुवून घेणार आहेत. बघा बघा किती लोकांनी पाप केले बघा, किती लोकांचे पाप आहेत बघा. धुवून घ्या, धुवून घ्या. जास्त पाप केले, जास्त पाप केलंय का? गाईज, दर्शनाची लाईन बघा कुठपर्यंत आहे. आणि आम्हाला वाटलं की आळंदीची यात्रा आहे, एकादशी आहे, तर आळंदीला गर्दी असेल आणि पंढरपूरला जरा कमी गर्दी असेल, पण नेहमीप्रमाणे इकडे खूप गर्दी.
पण इथे खूपच गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन घेऊन जाणार आहोत.
आम्ही आता मुखदर्शन घेऊन जाणार आहोत. भेटला तर नक्की मुखदर्शन घेऊन जाऊ. बघा गर्दी. गाईज, तर आमचा जाम भारी दर्शन झाला, एकदम फेस टू फेस म्हणजे, आणि थांबता पण आला. मेन लाईन पेक्षा मुखदर्शन जाम भारी झाला आमचा. आणि इकडे सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे आणि डेकोरेशन बघा मंदिराचा. आणि मम्मी बोलते चल बाबू आपण हा फोटो काढू. काय तुम्ही काय कशाला तो जाताना ते नमाज पाडायला नाही. आई कुठे गेलती कधी काय माहिती. तर काही आता वाजलेत रात्रीचे 8:30 का 9 वाजलेत आणि आम्ही जेजुरीला चाललोय पंढरपूरवरून. आणि आता उतरलोय आम्ही जेवण करायला आणि आमच्याकडे जेवण बनवायला पाणीच नाही. मेन प्रॉब्लेम हा, जाम ठिकाणी थांबलो पण पाणी काय आम्हाला भेटला नाही. आणि आता आम्ही रस्ता क्रॉस करून तिकडं पेट्रोल पंप सोडून इकडं आलो. रस्ता क्रॉस करून इकडं समजलं आम्हाला विहीर आहे. आमची सगळी पब्लिक आलो आम्ही आता इकडं पाणी घ्यायला. तर चला दाखवतो आमचा स्ट्रगल तुम्हाला. अंधेरा.
टॉर्च दाखव, टॉर्च दाखव, टॉर्च दाखव.
कैसा लग रहा है?
इथं असली पाणी.
बघा आमचा किती स्ट्रगल आहे पाण्यासाठी.
पक्का थंड पाणी असतं. आंघोळ करून निघतील ना.
मार बुडी एक आहे ना, असं असं कापत कापत जाते ते.
झालं.